नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण परत एक थोडा गॅप पडला, एक विषय महत्त्वाचा घेऊन आलो आहे आणि त्याची आज गरजच आहे. एक थोडासा नवीन प्रकारचा किंवा कोरोनाचा कसा व्हायरस होता तसा एक थोडक्यात एक लैंगिक आजार किंवा एक आपण त्याला गुप्तरोग म्हणतो, अशा स्वरूपाचा गुप्तरोग समाजामध्ये प्रचंड वेगाने फोफावतो. आता तुम्हाला सांगतो, एक 15-20 दिवसात महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागातर्फे सुद्धा याची माहिती उपलब्ध आहे आणि बहुतेक ती बऱ्याच ठिकाणी ॲडच्या रूपात प्रसारित केली जाईल आणि त्याची पूर्वसूचना तुम्हाला अगोदर द्यावा म्हणून. आणि ह्याचा सगळ्यात धोका कोणाला माहिती आहे का? ही लपड्या जपड्यावाली आहेत ना, बाहेर अनैतिक संबंध ठेवणारी, वेश्यांच्याकडे जाणारी, ह्या लोकांना जास्त त्रास आहे त्याचा, कारण ते पसरतोय कसा बघा, इतक्या स्पीडने व्हायरल झाला आहे तो. आणि त्याची जी लक्षणं आहेत ती बघू आपण आता. आता हे कशामुळे होतोय? अनैतिक संबंध, किसिंग, किसिंग म्हणजे लिप टू लिप, तोंडाच्याच किंवा लाळेचं, एकमेकाच्या लाळेचं हे झालं ना तर त्याचे विषाणू इकडून तिकडं ट्रान्सफर होतात. मग ते गडे कोण बाईला असो, बायकून गडला असो, आता दोघांच्या कोण तृतीय पंथाला असो, तृतीय पंथाच्या कोण तुम्हाला असो, ते काय असू दे किंवा गे असू द्या, त्याचा विषय नाही काय. पण दोन व्यक्ती एकत्र आल्या तर सगळ्या प्रकारे तुमचे अगदी संबंध ओरल करत असता, ॲनल करत असता तुम्ही आणि विदाऊट कंडोम रिस्कमध्ये कसंही करा, पण ह्याचं ट्रान्सफर हा होतोय, म्हणजे संसर्गजन्य आहे हा पहिला धोका, त्याच्यामुळे तो वेगाने पसरला. आता ह्याची जी लक्षणं आहेत ना ती बघा. आता फक्त गुप्तांगाव इतकी आग होणार, कुणी असू, लेडीज असू नाही तर ते पुरुष असो, आग होणार. लघवी करताना जास्त आग होणार, त्यांना ठेवा, कारण युरिन बरोबर म्हणजे लघवीबरोबर त्याचा संपर्क आला ना भयंकर आग. दुसरी गोष्ट, सारखी ती जागा खाजावणार आणि थंबनेलमध्ये तुम्ही दिले ना तशा प्रकारचं पुरळ आणि त्याची पांढरी कणी, त्याच्यात पांढरं अशा प्रकार, आणि ते चिडलं ना अक्षरशः तुम्हाला सांगतो आपला जो अवयव आहे तो सडल्यासारखा होणार. आणि त्याच्या धोका त्या पुरुषापेक्षा स्त्रियांना का जास्त आहे, तर युट्रस म्हणजे गर्भाशयापर्यंत त्याचा संसर्ग वाढून गर्भाशयसुद्धा म्हणजे पूर्ण गर्भाशय सडल्यासारखं होणे किंवा निकामी होणे असा प्रकार. आता असा जर एखादा कॉलेजच्या तरुणीला झाला, तिथं भवितव्य, तिथं आयुष्य कुठं जायचे महाराज. हे पॉप म्युझिक, रॉक म्युझिक, ते खायते काहीतरी वा पिझ्झा बिझ्झा ते म्युझिक आणि ह्याच्या नादात त्या पोरी त्या नशा करणार काहीतरी आणि त्याच्यात कवा कार्यक्रम होणार त्यांचा आणि त्याच्या आयुष्यात वाटलं होणार. आमच्यासारखी बोंबलून बोंबलून मारणार, पण त्यांच्यात काय बदल होत नाही. मग ती एक सावध असावं, ज्याला पटन ती घेईन, नाही पटन ती गेलं तर आपल्याला काय, आपल्याला स्वतः पडणार आहे का ते फोटोत गेले तर? असंही ही दुनिया आहे, ह्या दुनियेमध्ये कसं जगायचं आणि जीव जिता जीव जगवायचा का महाराज तुमच्याच हातात आहे, ते काय आपल्या हातात नाही. अशा प्रकारे हे गुप्तरोग आला आहे आणि ह्या गुप्तरोगापासून जास्तीत जास्त लोक बाधित होतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचं हा आल्याबरोबर अमेरिकेत आधी आलता, तर त्याच्यावर त्यांनी परफेक्ट असं औषध पण काढलेलं आहे, ध्यानात ठेवा. ज्या कुणाला ह्या रोगाची लक्ष जाणार त्यांना ह्या बाबतीत लोक बोलत नाही, कारण बोलूच नका मी म्हणतो, सरळ डॉक्टर गाठा. तुम्हाला एक उपाय पण सांगतो त्याच्यावर की तो त्याच्या उपायाने तो थांबला जातोय. त्याची लक्षणच मला तुम्हाला 12 दिवसांनी दिसणार आहेत. म्हणजे तुमचा संक्रमण झाल्यानंतर 12 दिवसांनी 10 दिवसांनी लक्षणं आहेत, लगेच लक्षणं नाही. आता ACYCLOVIR हे स्पेलिंग आहे, म्हणजे एसायक्लोवीर नावाचं औषध परफेक्ट त्याच्यासाठी आहे. आणि हे जो मलम आहे तो मलम लावायचा आहे 15 दिवसापर्यंत, रोज एकदा 15 दिवसापर्यंत, तर तो गुप्तरोग कंट्रोल. पण त्याच्यात ते जे डोस आहे अजून म्हणजे टॅबलेट्स पण आहेत, हे तुम्हाला लगेच सांगणार. ह्या टॅबलेट डॉक्टर सांगतील, कारण त्या टॅबलेट्स प्लस मलम ह्यानी ते 15 दिवसात तुमचा कंट्रोल येईल. आणि त्यासाठी तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावं. काय काय लोकांना ॲलर्जी असते एखाद्या विशिष्ट औषधाची, मी सांगायचं नाव तुम्ही घ्यायचा, व्हायचा कुटाणा, माझा कार्यक्रम ओके. त्यापेक्षा कसं आहे, तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने काय असेल ते विषय हाताळा. पण सगळ्यात फायद्याचं होऊच नाही बा, म्हणजे गरज नाही ना, होऊच नाही म्हणून तुम्ही जर प्रयत्न केला तर लई चांगलं आहे बा. काहींचं कसं असतं, लई अडी अडचणी असतात. आता मला एक फोन आला होता काल, ड्रायव्हर होता, म्हणलं महिना महिना घरी जात नाही, काय करायचं मग आम्ही? मग एखाद्या डाब्यावर कुठंतरी पाठीमागं पोतं असतं, पोत्यावर मिळतं, उपलब्ध असतं, तिथं करतो. आता काय म्हणणार ना असं म्हणल्यावर, पण म्हणजे ते आणि ते मन शांती म्हणले आम्ही मग मन शांत होतं आमचं असं. आणि ते समजा आहे ते मेंटली कारण पण आहे, शरीर संबंध हे पाहिजेत, म्हणजे पुरुषाची ती गरज आहे, स्त्रीची गरज आहे, पण त्याच्यामध्ये जी दक्षता घ्यायला पाहिजे का, जी प्रिकॉशन घ्यायला पाहिजे, संरक्षण म्हणजे काय ते सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगतो. हां, ते काय लय असं लय जगावेगळं काय नाही त्याच्यामध्ये, साधी क्रिया आहे शरीराची, पण त्याच्यामध्ये आपल्या जीवाला धोका होणार किंवा आपल्यापासून एखादा रोग आपल्या बायकोला होऊ नये हे सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगतो. एवढं जर तुम्ही हँडल केलं ना तर 100% हा जो जेनिटल हार्पिस, आणि सगळे ह्याला हार्पिस म्हणतात बघा, हे जे पुरळ आहे, ही जी अशा प्रकारची हे जर तुम्हाला दिसून आलं 11-12 अत्यंत म्हणजे 24 तास जाऊन द्या फक्त, जास्त नाही, 24 तासच वेळ आहे तुम्हाला, अत्यंत स्पीडने डॉक्टर गाठायचा, अजिबात अंगावर काढायचा कार्यक्रम करायचा नाही तुम्ही. अंगावर जर काढलं वाटलं सगळ्याच वाटलं होणार. त्याच्यामुळं ही तुम्हाला माहिती आहे हार्पिसची नवीन आल्याला देणं गरजेचं होतं, म्हणून मी हा एपिसोड बनवला. एपिसोड जर उपयुक्त वाटला असेल ना तर लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी.